नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत आठ मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा हवामानाचा अंदाज जर विचार जर केला तर monsoon दोन हजार पंचवीसचं जे आगमन वेळे अगोदर होण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम जर पाहिलं, monsoon हा दक्षिण अंदमानात दाखल होतो. हा monsoon जो आहे, येणारा monsoon हा वेळ म्हणजे चार ते पाच दिवस अगोदर दाखवणार आहे. त्याच्यानंतर उत्तर अंदमानात जाईल, त्याच्यानंतर monsoon हे राज देशाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे केरळचं या प किनारपट्टीला monsoon पोहोचू शकतो. त्याचबरोबर राज्याचा जर विचार करा, राज्यामध्येही monsoon जवळपास वेळे एक ते दोन दिवस वेळे अगोदरच दाखल होण्याची दाट शक्यता. सर्वप्रथम येणाऱ्या चोवीस तासाचा आपण पावसाचा जर विचार केला म्हणजे हवामानाचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये येणार एक ते दोन दिवसामध्ये म्हणजे नऊ मेला एक डब्ल्यू डी एल, याचबरोबर राजस्थानचा दक्षिण भाग असेल आणि मध्य प्रदेश असेल या भागामध्ये सर्क्युलेशन तयार आहे. हे वाऱ्याचं जे सर्क्युलेशन आहे ते सर्क्युलेशन जमिनीपासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे. याच सर्क्युलेशन प्रभावामुळे राज्यात असेल, याचबरोबर राज्याचा उत्तरेचा भाग असेल, मुंबई शहर, पालघर, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, याचबरोबर खानदेशचा भाग असेल, या भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तासामध्येही याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर राज्याचा दक्षिण जो भाग असेल त्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर राजस्थान, गुजरात, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रापासून हा जो वाऱ्याचा समूह असेल किंवा ढगाळ वातावरण असेल हे अरबी समुद्रामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे उद्याचा जर विचार केला तर उद्या मात्र मुंबईचा जो भाग जो असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे व काही भागापुरताच हलका व मर्यादित पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर <clears throat> तापमानाचा जर विचार केला तर राज्यातीलही तापमान या पावसाच्या आगमनामुळे त्याच्यामध्ये घट झालेली पाहायला मिळेल. मात्र येणाऱ्या दोन दिवसात तापमानामध्ये हलकीशी वाढ होऊ शकते. त्याच्यानंतर परत एकदा आर्द्रता वाले वारे हे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये राज्यभरात दाखल होतील. परत एकदा राज्यात पान पावसाचं वातावरण तयार होण्याची ही दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा पावसाचा जर विचार केला, कोकणाचा जर पाहिलं तर ठाणे, पनवेल, कल्याण हा जो घाटमाथ्याचा भाग सॉरी समुद्र सपाट भाग असेल या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होणार आहेत. याचबरोबर त्या ठिकाणी पावसाचा अंदाज हा हलक्या पावसाचा पुरता राहण्याची शक्यता. याचबरोबर राज्याचा द कोकणात दक्षिण भाग जर विचार केला तर दक्षिण सोलापूरचा पूर्वेकडील भाग आणि रत्नागिरीचा दक्षिण भाग या भागामध्ये ही म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातील संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, सांगलीचं जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर प शिराळा, वाळवा या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मात्र मिरज असेल, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस हा जो भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी विजेच्या कडकडासह जोरदार पावसाची दाट शक्यता उद्या सांगली जिल्ह्यापुरते आहे. त्याचबरोबर साताऱ्याचा जो दक्षिण भाग असेल, दहिवडी, वडवरूज, कराड तसेच कोरेगाव, फलटण, तर सोलापूरचा जो पूर्वेकडील भाग असेल, सॉरी पश्चिम भाग असेल, सांगोला, पंढरपूर, माढा सॉरी क माळशिरस, करमाळा या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र जो पाऊस असेल हा एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता. पुण्याचा विचार केला सासवड, बारामती, इंदापूर, याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण प पूर्वेकडील भाग, कर्जत, याचबरोबर राहुरी, नेवासा या भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा बीडचा जो पश्चिम भाग जो असेल, आष्टी, जामखेड, पाटोदा, याचबरोबर क्षेत्र संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर खानदेचा विचार जर केला, खानदेचा जो घाटमाथ्याचा भाग असतो म्हणजे नाशिक जिल्ह्याचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर धुळे आणि नंदुरबारचा मध्यवर्ती सॉरी घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला पावसाची दाट शक्यता आहे. कारण की आज जो पाऊस झाला मुंबई याचबरोबर या भागामध्ये हा पाऊस आता हळूहळू अरबी समुद्रामध्ये जाईल आणि नव्याने एक स्पेल तयार होऊन पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग या भागामध्ये कव्हर होण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विद चंद्रपूरचा मध्यवर्ती भाग असेल, तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग अहेरी आणि पाटोदा या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. यात याचबरोबर राज्यात इतरत्र संपूर्ण जो भाग असेल, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्राचा पुण्याचा भाग असेल किंवा सोलापूर हा भाग असेल, या भागामध्ये कदाचित स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात व त्या ठिकाणी एक ते दोन म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर राज्यातील बहुतांश असे जिल्ह्यात त्या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, तसेच वाशिम, जालना, अमरावती, याचबरोबर बुलढाणा, तसेच कोकणातलं रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मुंबई या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये वाऱ्याचा जो वेग असतो तो तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास एवढा राहू शकतो. त्या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, सांगली, सातारा, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल, तसेच बीड, जालना, परभणी, हिंगोली या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचा हवामानाचा अंदाज. havaman update या यूट्यूब चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.